LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सलाउद्दीन अयूबी ने कहा था कि मैं हजार दुश्मनों से अकेला लड़ सकता हूं, लेकिन हमारी सफों में मौजूद गद्दारों से नहीं लड़ सकता हूं।
छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघात मतांच्या फुटीचा इम्तियाज जलील यांना फटका. पंधरा मुस्लिम अपक्षांची तेवीस हजार मतांनी जलील यांच्या विजयाचा मार्ग रोखला. छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपचे अतुल सावे आणि एम I एमचे इम्तियाज जलील यांच्यात अटीतटीचा सामना झाला. संपूर्ण राज्याचं लक्ष या मतदारसंघाकडे लागले होते. सुरुवातीला एक गठ्ठा वाटणाऱ्या मुस्लिम मतांची शेवटच्या टप्प्यात फाटाफूट झाल्याने अवघ्या दोन हजार एकशे एकसष्ट मतांनी सावे विजयी झाले आणि इम्तियाज जलील यांना पराभव पत्करावा लागला. विशेष म्हणजे पंधरा मुस्लिम उमेदवारांनी एकूण तेवीस हजार मते घेतली असून फक्त इम्तियाज जलील यांना रोखण्याचे षडयंत्र या पंधरा उमेदवारांनी घेतल्याची चर्चा आहे. मुस्लिम अल्पसंख्याक प्रश्नावर विध विधानसभेनंतर संसदेमध्ये आवाज उठवणारे इम्तियाज जलील यांना मुस्लिम मतांच्या विभागणीचा फटका बसला असून महाराष्ट्राचा मुस्लिम समाजाचा एक बुलंद आवाज रोखण्यात विरोधकांना यश आले यश आल्याची चर्चा उमटत आहे. जलील हे सुरुवातीच्या वीस फेऱ्यांपर्यंत आघाडीवर होते. मात्र नवव्या फेरीत इम्तियाज यांची त्रेपन्न हजारांची आघाडी अकराव्या फेरीपासून कमी होत गेली. या मतदारसंघात साठ पॉईंट त्रेसष्ट टक्के मतदान झाले होते. विद्यमान मंत्री अतुल सावे हे तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. त्यांच्या विरोधात एम I एमचे माजी खासदार आणि एक वेळा आमदार राहिलेले इम्तियाज जलील यांनी अगदी कडवी झुंज दिली. इम्तियाज जलील यांच्या विरोधात तब्बल पंधरा मुस्लिम उमेदवार उभे. या सर्वांनी मिळून एकूण तेवीस हजार नऊशे शहाऐंशी मते घेतली आणि या सर्व उमेदवारांना भाजपने उभे केले अशी चर्चा आहे. चार फेऱ्या उत्कंठाजनक. शेवटच्या चोवीसाव्या फेरीत सावे यांनी इम्तियाज यांना मागे टाकत अवघ्या दोन हजार एकशे एकसष्ट मतांनी विजय मिळवला. एकूणच ही लढत शेवटपर्यंत उत्कंठाजनक आणि काटेकी टक्कर अशीच झाली असून आपल्याच मतविभागणीचा फटका त्यांना बसला हे नक्की. LOKKALAM NEWS, Chhatrapati Sambhajinagar.